1. सरळ नाक असलेले व्यक्ती स्वभावाने खूप हुशार असतात. 2. पुढे नाक असलेले व्यक्ती स्वभावाने शांत आणि फार कमी बोलतात. 3. लांब नाक असलेल्या लोकांना स्वतंत्र राहणे फार आवडते. नमस्कार श्रोते हो, नाक हा कोणत्याही सजीवाच्या शरीराचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण त्याच्या मदतीने ते प्राण वायूमध्ये ओढते आणि अशुद्धता असलेले अपान वायू बाहेर फेकते, म्हणजेच ते श्वास घेते. नाकाच्या मदतीने ते सुगंध श्वास घेते आणि खराब वासापासून संरक्षण करते. एवढेच नाही तर नाकच त्याला भस्म आणि पदार्थ यात फरक करायला सांगतो. या अर्थाने शरीरशास्त्रज्ञांच्या मते हा खरोखरच चेहऱ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. परंतु शरीरशास्त्रज्ञ एखाद्या व्यक्तीचे नाक एखाद्या व्यक्तीच्या स्वभावाचे कंडक्टर मानतात. त्यांच्या मतानुसार नाकाचा आकार पाहून मानवी स्वभाव ओळखता येतो. हे खरे आहे की भौगोलिक प्रभाव, अनुवांशिक वैशिष्ट्ये इत्यादींमुळे त्याच्या आकारात खूप फरक आहे, परंतु तरीही त्याचे निष्कर्ष सामान्य आहेत. सरळ नाक असलेले लोक. 1. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांचे नाक वरपासून खालपर्यंत एकसारखे आणि सरळ असते आणि त्यांच्या नाकपुड्याही लहान असतात, असे लोक स्वभावाने खूप हुशार आणि प्रेरणादायी असतात. 2. हे लोक कोणालाही सल्ला देतात आणि अगदी योग्य सल्ला देतात. अशा लोकांचे समाजात चांगले नाव आहे आणि लोक त्यांना आदर्शही मानतात. 3. पण हे लोक आपल्या भावना कधीच कोणाला सांगत नाहीत. आपल्या भावना कोणाकडेही व्यक्त करण्यात ते थोडे कचरतात. पुढे नाक असलेले लोक. 1. ज्या लोकांचे नाक समोरून उंचावलेले असते ते अतिशय अल्प स्वभावाचे असतात. जर कोणी विचार न करता या लोकांसमोर बोलले तर त्याचा परिणाम त्यांच्यावर होत नाही. 2. असे लोक ना कोणासमोर फार बोलत नाहीत आणि कोणी त्यांच्यासमोर जास्त बोलले तर त्यांना अजिबात आवडत नाही. 3. एक प्रकारे हे लोक नियम आणि नियमांचे पालन करतात, परंतु स्वभावाने हे लोक खूप चांगले मदतनीस सिद्ध होतात आणि हे लोक मैत्रीमध्ये कधीही कोणाचा विश्वासघात करत नाहीत. सपाट आणि लहान नाक असलेले लोक. 1. या प्रकारचे नाक असलेले लोक स्वभावाने खूप हट्टी असतात. त्याने कोणत्याही विषयावर तोडगा काढला तर तो त्या प्रकरणाचा पाठलाग सोडत नाही. श्रोतेहो, जर तुमचा स्वामींवरती पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव असेल. 2. प्रत्येक व्यक्ती या लोकांचा स्वभाव समजू शकत नाही. कधी कधी हे लोक खूप विनोदी होतात आणि कधी कधी या लोकांना अचानक एखाद्या गोष्टीचा राग येऊ लागतो. 3. पण हे लोक मनाने लहान मुलांसारखे असतात. ते मैत्री आणि शत्रुत्व मनापासून करतात. त्यांच्या हट्टी स्वभावामुळे अनेक वेळा हे लोक आपल्या प्रियजनांनाही गमावतात. वाढलेले नाक असलेले लोक. 1. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांचे नाक मधून मधून वर आलेले असते त्या लोकांमध्ये संयम अजिबात नसतो.
हे लोक जे काही काम करतात ते मोठ्या घाईने करतात. 2. त्यामुळे ते काही चुकीच्या गोष्टी करतात आणि नंतर त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप करावा लागतो.
पण या लोकांचा कल लोकांना स्वतःकडे आकर्षित करतो.
3. आपल्या शब्दांच्या जोरावर कोणत्याही समाजाचे नेतृत्व कसे करायचे हे या लोकांना चांगलेच माहीत आहे. लांब नाक असलेले लोक. 1. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांचे नाक लांब असते अशा लोकांना स्वतंत्र राहणे आवडते. या लोकांवर कोणी जास्त बंधने लादली तर ते विरोध करू लागतात. 2. असे मानले जाते की लोकांना कधीही कोणावर वर्चस्व राखणे आवडत नाही. हे लोक काहीही बोलतात ते थेट तोंडावर बोलतात, त्यामुळे अनेक वेळा हे लोक वाईट होतात. 3. त्यांच्याशी कोणी प्रेमाने बोलले तर या लोकांना हे काम करायला आवडते, नाहीतर हे लोक कोणाचा राग कधीच सहन करत नाहीत. नागमोडी नाक असलेले लोक. 1. ज्योतिषशास्त्रानुसार या प्रकारचे नाक असलेले लोक खूप उत्साही असतात. 2. हे लोक क्वचितच कोणत्याही गोष्टीबद्दल वाईट वाटतात, त्यांना कधीही कोणत्याही गोष्टीबद्दल वाईट वाटत नाही. 3. या लोकांची एक खास गोष्ट म्हणजे ते कधीही आत्मसमर्पण करत नाहीत. जर आपण अशा लोकांशी मैत्री केली तर हे लोक आपल्या मित्रांना नेहमी आनंदी ठेवतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.